लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये खूप रोचक घडामोडी दिसणार आहेत. जेवणाच्या टेबलावर रम्या सतत काव्याला टोचून बोलते. तिचं हे वागणं पाहून पार्थ चांगलाच चिडून जातो. तो रम्याला थेट बजावतो, प्रत्येकाशी आदराने बोलायला शिकलं नाहीस तर. एवढ्यात बोलता बोलता त्याला ठसका लागतो. काव्या तत्परतेने त्याला पाणी द्यायला जाते, पण तिच्या हातातील ग्लास मानिनी हिसकावून घेते आणि पाणी पार्थलाच देते. त्यानंतर मानिनी काव्याकडे खवळलेल्या नजरेने पाहते. याच दरम्यान नंदिनी ठामपणे वसुंधऱ्याला सुनावते, पुन्हा जर माझ्या घराला त्रास दिलास तर यावेळेस मी स्वतः तुला घराबाहेर काढीन. असं सांगून ती तिथून निघून जाते. नंदिनी गेल्यावर वसुंधरा संतापाने म्हणते, आता खरी मजा दाखवते तुला. उद्या तुझ्या आयुष्यात असाच स्फोट घडवेन की तुला सावरतानाही जमणार नाही. दरम्यान आपल्या खोलीत एकटी बसलेली नंदिनी अस्वस्थ होते. तिला सतत वाटतं की काहीतरी अनर्थ होणार आहे. ती स्वतःशीच म्हणते, का कोण जाणे, पण मनाला असं वाटतंय की उद्याचा दिवस खूप वाईट घडून जाणार आहे. इथेच हा प्रोमो संपतो. पण पुढे वसुंधरा नेमका कोणता डाव खेळते आणि तिच्या या कपटी योजनेमुळे नंदिनीच्या आयुष्यात कोणतं नवीन वादळ घोंगावतंय हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे.